Mumbai ला पाणी पुरवठा करणाऱ्या पिसे उदंचन केंद्रामध्ये आग लागली. मध्यरात्रीपासून काही भागामध्ये शंभर टक्के पाणी कपात होणार आहे आणि पश्चिम उपनगरांमधील पाणी पुरवठ्यामध्ये तीस टक्क्याची कपात होईल असं सांगितलं जात आहे. नाहूर पूर्व, विक्रोळी पूर्व, भांडूप पूर्वेला शंभर टक्के पाणी कपात होणार आहे. विक्रोळी पूर्व, घाटकोपर पूर्व, सर्वोदय नगर, नारायण नगरमध्ये शंभर टक्के पाणी कपात असेल. एम पूर्व, एम पश्चिम विभागात सुद्धा शंभर टक्के पाणी कपात केली जाईल. टी विभागात पूर्व पश्चिमेत शंभर टक्के पाणी कपात केली जाईल असं समजतंय. त्यामुळे एकंदरीत Mumbai त अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं पाणी कपात असेल. प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांच्याकडून आपण अपडेट्स घेऊयात. रिद्धेश, जी आग लागली होती त्याच्यामुळे जे पाणी कपातीचं नुकसान होत आहे, आता संकट घोंगावत आहे, ते नेमकं कधीपर्यंत पूर्ववत होईल?
नक्कीच रित्या आपण पाहिलं तर टिटवाळा येथील पिसे येथे जल उत्सर्जन केंद्र आहे, तिथे काल सायंकाळी आग लागली होती आणि या आग लागल्यामुळे तिकडे जे वीज पुरवठा आहे तो खंडित करण्यात आला. मात्र त्यामुळे जो पंप आहे तो देखील बंद करण्यात आला. मात्र त्याचा फटका आता आपल्याला जे जे Mumbai तील नागरिक त्यांच्यावर दिसत आहे. कारण आपण पाहिलं Mumbai तील जे पश्चिम उप जे जे पूर्व उपनगर आहे त्या उपनगरातील अनेक भागांमध्ये जे पाणी पुरवठा तो खंडित करण्यात आला आहे आणि पुढील चोवीस तासांसाठी हा पाणी पुरवठा खंडित करण्यात आला आहे.
हम्म
तसंच पालिकाकडून असं देखील सांगण्यात आलं आहे सध्या त्या केंद्राचा दुरुस्तीचं काम सुरू आहे आणि जोपर्यंत संपूर्ण केंद्राचं काम दुरुस्तीचं काम होत नाही तोपर्यंत पाणी पुरवठा असाच खंडित राहणार आहे.
जी हम्म
आपण पाहिलं तर जे जे Mumbai तील जे पूर्व उपनगर तिकडचा जो अनेक भाग आहे, मुलुंड झालं, चेंबूर, विक्रोळी, घाटकोपर अशा अनेक भागांमध्ये जो पाणी पुरवठा आहे तो शंभर टक्के खंडित करण्यात आला आहे.
हम्म हम्म निश्चित रिद्धेश, त्याच्यामुळे या सगळ्या भागातल्या नागरिकांनी पाणी जपून वापरणं सध्या फार आवश्यक असेल.
त्याचबरोबर पश्चिम उपनगरातील.
धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.